नमस्कार.
नमस्कार.
आपण आज मतदानाच्या शेवटच्या दिवसाकडे आलेलो आहे आणि आपल्यासोबत आहेत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. maharashtra शिंदेसाहेब, साम टीव्हीच्या प्रेक्षकांच्या वतीनं मी आपलं स्वागत करतो. निवडणुकीचा शेवटचा दिवस आहे प्रचाराचा आज आणि maharashtra अख्खा तुम्ही पिंजून काढलाय. लोकसभा निवडणुकीला सुद्धा तुम्ही maharashtra च्या कानाकोपऱ्यात फिरला होतात. तो निकाल आणि येऊ घातलेला निकाल यांच्यामध्ये काय नेमका असा बदल तुम्हाला दिसतोय?
नाही, खूप फरक आहे. वातावरण आणि लोकांमध्ये जे परसेप्शन आहे सरकारच्याबद्दल खूप चांगलं आहे आणि मलाही समाधान आहे की 2-2.25 वर्षामध्ये आम्ही जे कल्याणकारी योजना केल्यात, विकासाच्या प्रकल्पांना आम्ही चालना दिली, केंद्राने आम्हाला मदत केली आणि अनेक उद्योग आमच्याकडे आले. आज महाविकास आघाडीने 2.5 वर्षात जे सगळ्या कामामध्ये स्पीड ब्रेकर टाकला होता, कोस्टलमध्ये, अटल सेतूमध्ये, मेट्रोमध्ये, कारशेडमध्ये, समृद्धीमध्ये, जलयुक्त शिवार योजनामध्ये, मराठवाडा वॉटर ग्रीडमध्ये सिंचनाचे प्रकल्प अनेक थांबवले होते, ते आम्ही सुरू करू शकलो. त्यात सगळ्यांना दिसत आहेत, त्याचा लाभ लोक घेत आहेत आणि कल्याणकारी योजना आम्ही केल्या. आतापर्यंत कधी एवढ्या योजना झाल्या नव्हत्या, त्या आम्ही 2-2.25 वर्षात केल्या, याचं आम्हाला समाधान आहे.
शिंदेसाहेब, लाडकी बहीण योजनेची चर्चा maharashtra च्या प्रत्येक गावांमध्ये झाली. तुम्ही ज्यावेळी योजना नियोजित केली, प्लॅन केली आणि अंमलबजावणीला सुरुवात केली, त्यावेळी तुम्हाला एवढं या स्वरूपाचं अपेक्षित होतं का?
आम्ही खरं म्हणजे योजना पॉप्युलर व्हावी, आम्हाला सरकारला उदो उदो करावा असं आणि निवडणुका आहेत डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही योजना केलेली नाही. पहिली गोष्ट, तुम्हाला तर विरोधक तर टीका करतील, परंतु आम्ही लेक लाडकी लखपती केलं, ती योजना केली. त्यानंतर बचत गटाला आम्ही ताकद दिली. आम्ही मुख्यमंत्री स्वयंरोजगारमधून बचत गटाला फूड ट्रक दिले आणि त्याबरोबर STमध्ये 50% सवलत दिली महिलांसाठी खास करून. आणि हे करत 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 मुलींचं शिक्षण आलं. त्यानंतर आपले लाडकी बहीण योजना आली. हे आम्ही मुलींना, महिलांना एक आत्मसन्मान, आत्मनिर्भर, स्वतःचं त्यांचं काहीतरी हक्काचं असलं पाहिजे. त्यांना प्रत्येक गोष्टीला हात पसरायची गरज नसावी. कारण शेवटी गरिबी मी पण पाहिली आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझी आई पण कसं काटकसर करायची, कसं घर चालवायची मी पाहिलं आहे. कसे पैसे दुधाच्यासाठी, रेशनसाठी, लाईट बिलसाठी, हे सगळं नियोजन. माझी पत्नी पण काय त्यातून सुटलेली नाही, हे मी पाहिलं डोळ्याने. आणि मला जेव्हा अधिकार प्राप्त झाले, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी सांगितलं आपल्याला असं करायचं आहे आणि ह्या योजना सुरू झाल्या. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण, लोक म्हणत होते काय करताय, लोकांना बेरोजगारांना काय. मला सांगा, आत्ताच्यापर्यंतच्या इतिहासामध्ये प्रशिक्षण भत्ता कधी मिळाला होता?
महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देण्याचं काम केलं आम्ही. स्वतःच्या खात्यात पैसे त्यांच्या जात आहेत, कधी काही ते स्वतःसाठी घेऊ शकतात. आम्ही कधी एवढा विचार केला की सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे आणि आपल्या सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबांना काही ना काही आधार मिळाला पाहिजे. हा 1500 रुपये म्हणतात, काय देताय, भीक देताय का, विकत घेताय का, लाच देताय का, असं म्हणून झाले, कोर्टात गेले बंद करायला. आता पुन्हा तेच सांगतात आम्ही देतो. आम्हाला म्हणाले कुठून पैसे आणणार, आता तुम्ही कुठून पैसे आणणार? आम्ही तर त्याचं नियोजन केलं आहे. आम्ही कुठलंही गाईडलाईन व्हायलेशन केली नाही, कुठलंही आम्ही केंद्राची गाईडलाईन फॉलो केली, RBIच्या गाईडलाईन फॉलो केल्यात. आम्ही GDPच्या 25%च्या आज 17-18% आहोत, FRBMच्या 3%च्या आतमध्ये आहोत. कुठलाही नियम आम्ही न मोडता पूर्ण पैशाचं नियोजन केलं आहे.
शिंदेसाहेब, हाच maharashtra लोकसभा निवडणुकीच्या आधी सुद्धा अस्तित्वात होता, मग त्याच्यात आणि मग निकालामध्ये आणि आत्ता तुम्ही जे
होता हे फेक नॅरेटिव्ह लोकसभेत घाबरवलं लोकांना, मुसलमानांना घाबरवलं, ख्रिश्चनांना घाबरवलं, आदिवासींना घाबरवलं, दलितांना घाबरवलं. संविधान बदलणार, संविधान बदलणार, तुमचं आरक्षण जाणार.
त्याचा काउंटर तुम्ही यावेळी काय असा नियोजन?
ही निवडणूक आरक्षणाची नाही आहे, ही निवडणूक संविधान बदलण्याची नाही आहे, ही निवडणूक आहे स्थानिक मुद्द्याची, ही निवडणूक आहे विकासाची. आम्ही डेव्हलपमेंटचा अजेंडा घेऊन चाललो आहे, विकास, विकास आणि विकास. त्यामुळे लोकांना ते आवडत आहे आणि त्यामुळे लोकांनी ठरवलं आहे.
विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टबद्दल वारंवार बोलता, गेल्या 2.5 वर्षांमध्ये सर्वाधिक काळ त्या विषयावर पण बोललेला आहे. पण आता निवडणुकीच्या काळामध्ये, विशेषतः विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये विरोधक वारंवार हा आरोप करतात की इन्फ्रास्ट्रक्चरच्या प्रोजेक्ट्सचा ज्यावेळी संदर्भ येतो त्यावेळी या राज्यामध्ये या काळामध्ये भ्रष्टाचार वाढला. तुमचा त्याला काय काउंटर आहे?
विरोधकांना काय मुद्दा आहे, हेच प्रकल्प विरोधकांनी बंद पाडले होते, ते आम्ही सुरू केले. आज त्याचा फायदा घेत आहेत. कोस्टल जाता तुम्ही, अटल सेतू फायदा घेता, मेट्रो 3 चालू आहे, 10-12 लाख लोक प्रवास करतात, कारशेड सुरू झालं, जलयुक्त शिवार सुरू झालं, समृद्धी हायवे सुरू झाला. काय त्यांच्याकडे मुद्देच नाहीत. एक तरी काम दाखवा. 2.5 वर्षात आम्ही आमचं काम दाखवतो, तुम्ही तुमचं 2.5 वर्षाचं काम दाखवा. काय सांगणार तुम्ही? ह्याला स्टे दिला, ह्याला स्टे दिला, हे बंद पाडलं, त्याला स्पीड ब्रेकर घातला, सांगणार काय? आम्ही सांगू हे केलं आम्ही, होऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी.
टीका करायला काय आरोप विरोधकांना दुसरं काय आहे, त्यांच्याकडे मुद्देच नाही आहेत आरोपाशिवाय. आम्ही काम करतोय आणि लोकांना काम आवडतंय, आम्ही लोकांना भेटतोय, ॲक्सेसेबल आहोत, आम्ही घरात बसत नाही, आम्ही फील्डवर काम करतो, 24/7 लोकांना भेटतो. हा फरक आहे. लोकांमध्ये जातो. आता घरी बसून काय सरकार चालतं, राज्य चालतं?
महाराष्ट्राच्या या निवडणुकीच्या काळामध्ये विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या sharad pawar आंनी सुद्धा तुमच्यावर टीका टाळली आणि तुम्ही सुद्धा कधीही पवारांवर टीका केली नाही.
मी कशाला टीका करू? मी कोणावर टीका नाही करत. जो माझ्यावर टीका करतो त्याला मी उत्तर देतो, पण कशाने देतो? कामाने. कामाने उत्तर देतो. आरोपाला मी 2 वर्षात कधी त्यांच्या खालच्या लेवलच्या म्हणजे खालच्या पातळीवर जे माझ्यावर आरोप केले त्याच्यावर मी उत्तर दिलं नाही त्यांना. मी काम करत गेलो, काम करत गेलो. लोक म्हणाले अरे हा तर किती आरोप केले तरी विचलित होत नाही. याचं त्यांना टेन्शन आहे की मी विचलित होत नाही, मी काम करतोय, मी योजना राबवतोय, लोकांना त्याचा फायदा होतोय, आज जनता खुश आहे. आम्हाला काय पाहिजे? विरोधक काय बोलतात त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे, जनता काय बोलते त्याच्याशी घेणं देणं आहे.
यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा येतो वारंवार, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. तुमच्या काळामध्ये जसं आधीच्या सरकारच्या काळामध्ये मोठं आंदोलन झालं होतं तसं तुमच्या काळामध्ये झालं, ते तुम्ही हँडल केलं. लोकसभा निवडणुकीला त्याचा थेट परिणाम दिसला. आत्ता विधानसभा निवडणुकीला मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन, त्यांनी माघार जरी घेतली असली तरी त्यांचा असलेला प्रभाव, या मुद्द्याकडे महायुतीचं नेतृत्व म्हणून तुम्ही कसं बघताय?
बघा, आमची भूमिका स्पष्ट होती कालही, आजही, उद्याही. आम्ही म्हणालो मराठा समाजाला न्याय दिला पाहिजे, आरक्षण दिलं पाहिजे, पण OBC किंवा अन्य समाजाचं आरक्षण कमी करून नाही. आणि आम्ही विशेष अधिवेशन घेतलं, आरक्षण 10% दिलं, त्याचा फायदा मराठा समाज घेतोय. कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यात मिळत नव्हती, ती आम्ही जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली, ती कुणबी प्रमाणपत्र देऊ लागली. आम्ही त्याच्यामध्ये 5,000 लोक जे सिलेक्शन झालं होतं पण त्यांना अपॉइंटमेंट नव्हती, सुप्रीम कोर्टाने रद्द केल्यानंतर त्यांना आम्ही अपॉइंटमेंट दिली. देवेंद्रजींनी आरक्षण दिलं होतं, हायकोर्टात टिकवलं होतं, सुप्रीम कोर्टात सरकार बदलल्यानंतर टिकवू शकले नाही, त्यांचं अपयश आहे ते. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं या मराठा समाजाला सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्डनेस प्रूव्ह करा. ते आम्ही मागासवर्ग आयोगाचं पुनर्गठन केलं आणि तो इम्पिरिकल डेटा कलेक्ट केला आणि मराठा समाज सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड आहे आम्ही प्रूव्ह केलं आणि त्याच्या आधारावर 10% दिलं.
ज्यांनी द्यायला पाहिजे होतं त्यांनी आतापर्यंत फक्त मराठा समाजाचा वापर केला आणि त्यांना वंचित ठेवलं. मराठा समाजाला माझं कळकळीचं आव्हान आहे की तुम्ही देणारे कोण आहेत आणि फक्त तुमच्या मतांवर राजकारण करणारे कोण आहेत याचा थोडासा आपण विचार केला पाहिजे.
येत्या काळामध्ये तुम्ही असं गृहीत धरा की समजा तुमचं सरकार आहे तर मराठा समाजाची जी सातत्यानं मागणी आहे, विशेषतः मनोज जरांगेंची, की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण दिलं पाहिजे, त्या मागणीच्या दृष्टीनं तुम्ही कसा विचार करा?
नाही बघा, कायद्यामध्ये बसणारं आणि कायद्याच्या आधारावर टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. पण त्यामुळे इतर समाजावर अन्याय करण्याची आवश्यकता नाही.
या मराठा समाजाचा ज्यावेळी प्रश्न येतो त्यावेळी वारंवार त्याच्यात शेतीचा प्रश्न येतो. लोकसभा निवडणुकीच्या वेळी कांद्याच्या दराचा खूप मोठा गाजावाजा झाला आणि त्याचा परिणाम झाला आणि आत्ता सोयाबीनच्या दराची चर्चा होते की सोयाबीनचे दर कोसळलेले आहेत, गेल्या 10 वर्षातल्या निच्चांकी पातळीवर आलेत. तर हे
सोयाबीनचं आम्ही सांगतो हेक्टरी 5,000 रुपये सोयाबीन कापूस आम्ही देण्याचा निर्णय घेतला, वाटपही सुरू आहे. मी आजच पियुष गोयल साहेबांना सांगितलं की सोयाबीनच्या बाबतीमध्ये आपल्याला निर्णय घ्यावा लागेल आणि सोयाबीनचं MSP देण्याचा निर्णय झाला. 4,892 रुपये, 15% मॉइश्चर असेल तरी ते विकत घेतलं जाईल. 1 किलो जरी असेल सोयाबीन तरी विकत घेतलं जाईल. केंद्र जेवढी पण काढायची आहेत तेवढ्या सूचना करा म्हणा राज्यांनी, आणि ते तयार आहेत. कापसाबद्दल पण त्यांनी सांगितलं की कापसाला पण MSPचा दर देऊ आणि कापूस पण CCI विकत घेईल, जेवढा असेल तेवढा.
पण त्यासाठी निवडणुकीच्या जसं लोकसभेच्या वेळी घडलं की हे सगळे निर्णय तुम्ही घेतलेत, क्विकली घेतलेत, पण त्याला उशीर होत गेला होता. तोच भाग आता तुम्हाला मराठवाड्याच्या पट्ट्यामध्ये, नाशिकच्या पट्ट्यामध्ये, इव्हन पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनच्या पट्ट्यात जाणवतोय का?
नाही, पण आम्ही आता त्यांना कुठे वाऱ्यावर सोडतोय? शेतकऱ्यांना आम्ही देतोय ना, त्यांना जो गॅप आहे तो आम्ही भरून देतोय, भरून देतोय गॅप त्यांना.
याच अनुषंगानं एक टीका अजूनही विरोधक वारंवार करतात, ती म्हणजे हे सरकार इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत तुम्ही जसं आघाडीवर आहात तसं शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या बाबतीत किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीत तितकं संवेदनशील नाही असा आरोप केला जातो आणि तोच त्यांच्या प्रचाराचा मुद्दाही असतो.
शेतकऱ्यांना महायुती सरकारने आतापर्यंत जेवढं दिलं, नुकसान भरपाई, अतिवृष्टी, अवकाळी, गारपीट, 15,000 कोटी रुपये. NDRFचे नॉर्म्स आम्ही बाजूला ठेवले. सततच्या पावसाने होणारं नुकसान दिलं, 2 हेक्टरचे आम्ही 3 हेक्टर केले. टोटल 45,000 कोटीच्या योजना आम्ही दिल्या. 12,000 रुपये वर्षाला, 6,000 आमचे, 6,000 केंद्र सरकारचे, 1 रुपयात पीक विमा योजना कधी मिळालं होतं?
कधी मिळालं होतं? मागील त्याला सोलर आणि पंप आणि शेती करणारे 7.5 HP pump वापरणाऱ्यांना वीज बिल माफ कोणी केलं होतं? हे विरोधक जे आहेत त्यांनी विरोधकांनी एक कर्ज माफ केले होतं. ते जे रेग्युलर कर्जफेड करणारे 50,000 रुपये तेही आम्ही भरले. आरोप करायला तुम्हाला आरोप करायला काय मोकळा आहे, परंतु आम्ही जे दिलं आहे ही वस्तुस्थिती आहे.
पण तुम्ही विरोधकांच्या आरोपांना तुम्ही जसं म्हणताय की मी कृतीतनं उत्तर देतो, तीच भूमिका तुमची आहे की महायुती सरकार म्हणून तुम्ही गेल्या 2.5 वर्षांमध्ये राबवली? कारण अनेकदा असंही घडलेलं आहे की सरकारचा दुसरा महत्त्वाचा घटक पक्ष भाजप यांनी वेगळ्या पद्धतीनं उत्तर द्यायचा प्रयत्न केला.
बघा, माझा सरळ साधी भूमिका आहे. मी कामाला महत्त्व देतो, कामाला फोकस करतो. डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. मला काय मिळालं, मला कोणी आरोप केला माझ्यावर, यापेक्षा मला मिळालं काय, यापेक्षा maharashtra ला काय मिळणार, या maharashtra तल्या जनतेला काय मिळणार, या राज्याचा त्यांना फायदा काय होणार, सरकारचा काय फायदा होणार, हे आम्ही पाहतो.
तुम्ही लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये एकेका जागेसाठी महायुतीमध्ये उशीर लागत होता, तसा प्रकार लोकसभा निवडणूक झाल्यानंतर विधानसभेच्या वेळी अजिबात घडला नाही. तुम्ही खूप लवकर जागा वाटप करू शकलात. हा आधीच्या चुकांपासून शिकलेला धडा होता.
नाही, चुका बिका काय नाही हो, काही चुका कसल्या, त्याच्यामध्ये थोडंफार मागे पुढे होतं. काही जागा आमच्या कार्यकर्त्यांना लढायच्या असतात, काही भाजपच्या, काही NCPच्या, असं असतं, प्रत्येकाची इच्छा असते, त्यामुळे काही गोष्टी मागे पुढे होतात. पण विधानसभेमध्ये आपण पाहिलं की आणि लोकसभेत पण कुठे आमचा काही संघर्ष नव्हता, समन्वयाने सगळं वाटप झालं आणि यावेळेस पण झालं, चांगले रिझल्ट येतील.
रिझल्टकडे आपण आलोय, तुम्हीच रिझल्टचा मुद्दा बोललेला, तर मला अपेक्षित काय पद्धतीनं maharashtra चा रिझल्ट तुम्हाला अपेक्षित आहे?
आम्ही 2-2.25 वर्षात जे केलेलं काम याच्यावर जनता समाधानी आहे आणि स्वतः त्यांनी मन बनवलेलं आहे, हेच सरकार पुन्हा त्यांना पाहिजे. आणि म्हणून येत्या निवडणुकीत 20 तारखेला महायुतीला पूर्ण बहुमत, स्पष्ट बहुमत या maharashtra तली जनता देईल.
त्यातले दोन पुन्हा छोटे मुद्दे आहेत की तुम्हाला स्वतःला किती जागा अपेक्षित आहेत?
मला किती जागा, BJPला किती जागा, NCPला किती जागा, यापेक्षा आमच्या टोटल महायुतीला किती जागा मिळणार हे आम्ही टार्गेट केलेलं आहे, हे आमचं फोकस आहे. आणि म्हणून जे 2-2.25 वर्षात आम्ही काम केलं याच्याबद्दल मी समाधानी आहे आणि जनता समाधानी आहे. शेवटी जनता समाधानी असेल त्याचं निकालामध्ये आपल्याला प्रतिबिंब दिसतं.
इतका जर आत्मविश्वास आहे, तुम्ही का शेवटच्या अगदी 2 दिवस आधी असं म्हटलं की मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत मी नाही, ज्यावेळी पूर्ण महायुतीचं नेतृत्व म्हणून तुम्ही आता करत आहात?
नाही, आमचे कॉम्पिटिशन नाही आहे, स्पर्धा नाही आहे. आमची स्पर्धा काय, राज्याला पुढे नेण्याची स्पर्धा आहे.
या राज्याला पुढे नेणं, कल्याणकारी योजना राबवणं, या maharashtra ला आता नंबर 1वर आम्ही ठेवलं आहे. आणखी त्याला त्याची उंची वाढवणं, आणखी या maharashtra ला पूर्णपणे या विकासाचं विकेंद्रीकरण करणं, रिजन वाईज विकास करणं, या सगळ्यासाठी आमची स्पर्धा आहे. आता काय निवडणूक होईल, मेजॉरिटी होईल, त्यानंतर आम्ही बसू ना त्याच्यावर. काय त्याच्यामध्ये एवढं आहे? आमचं महाविकास आघाडीसारखं नाही, मला बनवायचं का तुला बनवायचं, माझा चेहरा बनवा, दिल्लीला फिरा, गल्ली गल्लीत जा, मेरा माझा बनवा, माझा बनवा, मला बनवा, हे असलं आमच्यात नाही आहे.
तुमचा निर्णय हा समन्वयानं आणि निवडणूक झाल्यानंतरच होईल असं?
बिलकुल त्याच्यामध्ये काही कोणाचं काही आमच्यामध्ये कुठलाही समन्वयाचा भाव नाही.
या निवडणुकीमध्ये शेवटच्या टप्प्याकडे मी मुलाखतीचं, तर या निवडणुकीमध्ये जशी विकास कामांची तुम्ही चर्चा करत आहात तसा दुसरा मुद्दा विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आला तो बटेंगे तो कटेंगे. या मुद्द्याशी यातून हिंदू पोलरायझेशनचा प्रयत्न झाला असा एक.
असं का तुम्ही काढता अर्थ? मोदीजी काय म्हणाले? एक है तो सेफ आहे का? त्यात काय घेतलंय का? काय हिंदू मुसलमान काय घेतलंय पोलरायझेशनचं? काँग्रेस करते डिवाइड अँड रूल, तोडो फोडो राज्य करो, ब्रिटिशांच्या काळातलं त्यांनी घेतलंय. आता असं बोललेत का कोण? ही निवडणूक एकत्र येऊन लढणं, एकत्र येऊन मतदान करणं, एकत्र येऊन या राज्याचा विकास करणं, काय गुन्हा आहे का त्याच्यामध्ये? काय त्याच्यामध्ये काय आहे? असं नवीन काय केलं? सगळ्या हिंदूने एक व्हा, एकजूट करा आणि मुसलमानांच्या विरोधात उतरा, असं काय म्हणाले? महाविकास आघाडी म्हणते ती. त्यामुळे ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढतोय आणि विकासाच्या मुद्द्यावर आणि कल्याणकारी योजना आम्ही ज्या निर्णय घेतले त्यावर आम्ही ही निवडणूक लढतोय. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जनतेला या सरकारच्याबद्दल खूप विश्वास आहे. त्यांना माहीत आहे हे सरकार निर्णय घेणार आहे, घरात बसणारं नाही, फेसबुक लाईव्ह करणारं नाही, हे फील्ड फेस टू फेस करणार आहे, लोकांमध्ये जाणार आहे, लोकांच्या आपत्तीला सामोरं जाणार आहे आणि म्हणून हे सरकार लोकांना पाहिजे.
अगदी माझा शेवटचा प्रश्न आहे, मुंबईसारख्या या सगळ्यात संवेदनशील भागामध्ये जिथं तुम्ही शिवसेना तुमच्याकडे आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तुमच्या विरोधात प्रामुख्याने उभी आहे, तुम्ही हा पूर्ण मुंबईच्या 36 जागांकडे कशा पद्धतीने बघताय?
मुंबईमध्ये किंवा maharashtra मध्ये लोकसभेमध्ये आम्ही पाहिलं 13 जागा आम्ही समोर समोर फाईट केल्या, 7 आम्ही जिंकल्या. स्ट्राईक रेट आमचा जास्त आहे, वोट शेअर आमचा जास्त आहे आणि त्यांचा कोकणामधला पूर्ण गड ध्वस्त झाला, लोकांनी केला. संभाजीनगरची जागा गेली, ठाण्याची जागा गेली. लोकांनी आम्हाला स्वीकारलेला आहे, लोकांनी शिक्कामोर्तब केलेला आहे की शिवसेना ही काम करणारी बाळासाहेबांच्या विचाराची आणि धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केले, त्याची पुनरावृत्ती या निवडणुकीत होईल.
शिंदेसाहेब, अगदी मनापासून धन्यवाद. साम टीव्हीच्या वतीनं आपण वेळात वेळ काढून या प्रश्नांना उत्तर दिली, धन्यवाद.